नमस्कार मित्रांनो, मी भूषण महाजन नाशिक. आज आपण असा विषयावर चिंतन करणार आहोत की उपासना, व्यक्तिगत उपासना अनेक जण करत असतात. त्या उपासनामध्ये शीघ्रातिशीघ्र, लवकरात लवकर फल प्राप्ती कशी होते, कुठल्या स्वरूपाची उपासना करावी, उपासनेत काय अभिप्रेत असतं आणि कसं फळ मिळतं त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर उपासना ज्या देवतांची आपण करत असतो, आता काही जण असतात त्या उपासनेचे फळ न वेळ मापणे. त्या उपासना करत असताना ती करत असताना ते अमुक वेळेत मला फल प्राप्त होईल का, होतं का, तर उपासना ही वेळेच्या माध्यमाने जोडून पाहतात की इतक्या वेळ उपासना केली म्हणजे मला अधिक प्रमाण प्रमाणात फल प्राप्त होईल, अशा प्रकारचा काही विचार करत असतात. पण उपासना ही आपण कितीही वेळ वाढवली म्हणजे आपली उपासना ही अधिकाने फळ देणारी होते असा हा गैरसमजच असतो. कारण उपासना आणि वेळ याच्या संख्येमध्ये अनुसार तुम्हाला फलप्राप्ती होईल या प्रकाराने तुम्हाला फलप्राप्ती होऊ शकत नाही. आणि उपासना जर अधिक वेळ करायची झाली व्यक्तिगत उपासना, तर अधिकाचा वेळ जेव्हा उपासनेमध्ये येतो तेव्हा त्या उपासनेमध्ये त्या देवतांप्रती एकचित्त होण्याचं प्रमाण आपलं कमी होत जातं, कमी होतं. कारण जेवढा वेळ वाढेल तेवढे मनाला संयमित आणि त्या उपासनेच्या ठाई एकाग्र ठेवणं हे अवघड होत असतं. आणि त्यामुळे अधिक वेळाची उपासना केल्यावर मन चित्त एकाग्र करण्याचा विषय फार अवघड होऊन बसतो. म्हणजे त्या वेळेनुसार अधिकाच्या वेळाने फलप्राप्ती लवकर होत नाही. मग उपासनेची फलप्राप्ती नेमकी कशी होते, कुठल्या गुण संबंधाने उपासना फलीभूत लवकर होत असते? तर उपासने एक निमिष एक चित्ते. उपासना करत असताना त्या देवतांप्रती, त्या उपासनेप्रती आपलं एकचित्त एक निमिष जरी परिपूर्ण झालं तर त्या संपूर्ण वेळेचं फल त्या एका क्षणात आपल्याला मिळू शकतं. पण ती उपासना करत असताना त्या देवतांप्रती आपली मन आणि देह याची संधी एकाग्र होणं, तो क्षण एक का असेना, त्या एका क्षणात संपूर्ण वेळेचं पुण्य तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. आणि मग हे उपासना करायची पद्धत असते, त्या उपासनेचं नेमकं फल कधी मिळतं तर मनोदेही यथार्थ एकचित्त. तुम्ही त्या देहाने तिथे उपासना करत असतात, पण मन तुमचं संक्रमित किंवा परिभ्रमणाला गेलं असेल.
तर अशा उपासनेमध्ये फलाची कमतरता निर्माण होते. मग उपासना जेव्हा मन आणि देह यथार्थ एकचित्त जेव्हा आपलं होईल त्या उपासनेमध्ये त्या देवतांप्रती त्या गुणाच्या संयोगाने तुम्हाला फलप्राप्ती तिथे होईल. म्हणजे मन आणि देह याचं एकचित्त जेवढ्या वेळ तुमचं त्या देवतांप्रती उपासनेप्रती होईल त्याच्या गुणात्मिकाने त्याचा संयोग जोडून ते गुण अलक्षून तुम्हाला उपासनातलं फल प्राप्त होणार आहे, लक्षात घ्या. उपासना अधिक अधिक वेळ केली त्या अनुषंगाने प्राप्त होणार नाही, तर तुमचं मन चित्त त्या देवतांप्रती किती वेळ एकचित्त झालं त्या गुणाच्या अनुषंगाने तुम्हाला फलप्राप्ती होणार आहे. मग उपासना कधी फलीभूत होते तर ती मनोदेही यथार्थ एकचित्त झालं की त्याच्या गुणानुसार गुणाकारानुसार तुम्हाला त्या उपासनेची फलप्राप्ती होणार आहे, हे लक्षात घ्या. तिथे अधिक वेळाचा विषय राहत नाही. अधिक वेळ उपासना केली आणि मन परिभ्रमणाला गेलं असेल, नाना विचाराच्या संयोगाने भ्रमंती चालू असेल तर ती वेळ यथार्थ होत नाही, हे लक्षात घ्या. जेवढा वेळ लावाल तेवढं मन संक्रमित संयमित करायला वेळ लागणार, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे मोजमाप केलं जातं. ते कुठल्या संबंधाने, ते याच संबंधाने मोजमाप उपासनेमध्ये केलं जातं आणि त्या वेळेचा अलक्षून तुम्हाला त्यातलं फळ मिळतं. म्हणजे त्या उपासनेमध्ये एकचित्त एकाग्र किती वेळ झालो त्यानुसार त्या उपासनेची फलप्राप्ती आहे. आणि त्या उपासनेमध्ये जर तुमचं एकचित्त झालं हे कळून घेण्यासाठी सर्वात सोपा उपाय काय, तर तुम्हाला वेळेचं विस्मरण होणं. किती वेळ उपासना केली हेच तुमच्या विस्मरणात गेलं, लक्षात नाही, तिथे तुमचं मन एकाग्र झालं आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे उपासना, उपासनेतलं फलप्राप्ती कशी होते, कुठल्या विषयाच्या मोजमापनेने होते, त्याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषय असं भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.